बैलगाडा स्टेडियम भांडमाळा चोराडे तालुका खटाव या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या स्टेडियम वर आज सुंदर असं मैदान संपन्न झालं देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी चोराडकरांचं एक आदत एक बैल मैदान झालं ज्या मैदानामध्ये जवळपास पाचशे प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली आणि आयोजक कमिटीला मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल सर्वप्रथम सर्व सहभागी बैलगाडी स्पर्धकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार या मैदानाचं सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलेलं होतं ज्या मैदानाची बक्षीस योजना अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यत शौकिनांच्या मध्ये या ठिकाणी आगळं वेगळं घर केलं कारण या ठिकाणी सुंदर अशी बक्षीस योजना आजच्या या मैदानासाठी होती प्रथम एक्कावन हजार सात एक्कावन्न हजार एक्कावन हजार पाच एक्कावन्न हजार चार एक्कावन्न हजार तीन एक्कावन्न हजार दोन आणि एक्कावन हजार एक फक्त सात मालकांच्या मध्ये या ठिकाणी सात क्रमांकामध्ये फक्त फरक होता सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाच सुंदर असं लाल प्रेक्षेपण पित्रीच्या माध्यमातून झालं त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार झेंडा पंच म्हणून सलीम मोलाणी यांनी सुंदर काम पाहिलं त्याचबरोबर त्यांना साथ दिली आसीबाई मुलानी वडगावकर आपले देखील मनापासून हार्दिक आभार त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते अभिजित पौजी आणि बापू शेठ पिसा बबनसेठ माळी त्याचबरोबर तुषार पडवाण त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ चोराडे या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार आणि अभिनंदन करतो आणि आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानाचा निकाल पंचाने दिलेल्या पद्धतीने घोषित करतो आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाची मानकरी जी गाडी आजच्या मैदानामध्ये बैलाला दुखापत झाल्यामुळे पळवली नाही ती गाडी तास क्रमांक कर सहा वरून पाहिलेली गाडी सागर जाधव सामाजिक कार्यकर्ते सेनवडी सरकार गुप्त पेडगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहले सागर जाधव सामाजिक कार्यकर्ते शेनवडी यांच्या नावावरती नशी बाजमवलं सरकार गुप्त पेडगाव वेदांत सुनील मोरे पेडगाव यांचा आरमण आणि त्यांच्यासोबत वागेश्वरकरांचा शंभू सुंदर मानकरी ठरली आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी तास क्रमांक ड्रायव्हर महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदराची गाडी पाली सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर ओमकार सेठ बिलारे बेलदारवाडी आणि प्रशांडे वर चिचणेकरांचा सर्किट आणि त्यांच्या सोबत म्हणाले सतीश तावरे यांचा चतुर्पारा त्याच्या सहा नंबर चे मानकरी ठरले महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला आदतच्या मैदानामध्ये नवीन चेहरे मिळाले त्यातल्या पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून लावलेली गाडी जाणूबाई प्रसन्न यमाई प्रसन्न औंद आकाश टेलर बुध या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाले जाणूबाई प्रसन्न औंदकरांचा जलवाणी त्यांच्या सोबत आकाश टेलर बुधकरांचं फायर पाल अशी गाडी याच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी ठरली देवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चोरालकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून अवली गाडी साईशा एंटरप्राइझेस चोराडे अक्षय पैवान चोराडे आणि सरकार गुप्त लेंगरे या गाडीचा चतुर्थ क्रमांक सुंदर असे गाडी पाले साईशा साई इंटरप्राइजेस विराय शेठ देशमुख लेंगरे जितेंद्र देशमुख लेंगरे यांचा पाखरे आणि त्यांच्या सोबत विक्रांत गोडसे तात्यावर रामोस्वारीकरांचा सुंदरपाला ते आच्यमाजातील चार नंबरचे मानकरी ठरले देवांश बाळाच्या वाढदिवसान मी तायजीत केलेला भाऊ आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांका जे मानकरी तास क्रमांक एक कोण पाहली गाडी गोपाल बाबा महाराज मात्रे कबीर सिंग राठोड छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली गोपाल बाबा महाराज मात्रे कबीर सिंग राठोड छत्रपती संभाजीनगर यांचा कॉकटेल पहाला आणि त्यांच्या सोबत मेडिकल सिंध बेटा बरा सिंदे तांदान पावलारी ठरले दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि देवांश बाळाच्या वाढदिवसानिजित केलेल्या आदर्श बक्षीस योजना असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून लावलेली गाडी ग्राम पंचायत सदस्य मुनीर पटेल वाघेरी या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर असा घरचा ताज पाला ग्रामपंचायत सदस्य मुनीर पटेल वाघेरी वागेरेकरांचा सर्जराव आणि त्यांच्या सोबत रुस्ताम त्याच्या मधातील दोन नंबरचे मानकर ठरले आणि रेवांश बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं बहु आणि रिव्हिया एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी श्रीराम प्रसन्न अनिकेत संजय कुलकर्णी काका प्रशांत ड्रायव्हर चिंचने भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे उमेश शेड हरपले फुडसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असा या ठिकाणी तिसऱ्या सीमेत सामना झाला होता दोन गाड्याला सामना निकाल दिला आला होता त्या संघांमध्ये झाला आणि सुंदराची गाडी फायनासाठी पाहिली श्रीराम प्रसन्न आणि संजय कुलकर्णी काका प्रशांत वर चिचणे बैनाथ प्रसन्न बाबूसाहेब भरले उमेश रडपळे अधिक पलवान कलंबीकरांचा या ठिकाणी शंभू आणि वादळची गाडी सुंदर असी पाहिली आणि दुसऱ्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी पाहिली त्याच्या मदातील एक नंबरचे मानकर ठरले विजेता सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा समस्त चाहत्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी या मैदानाला आला आणि या मैदानाची शोभा वाढेल त्याबद्दल माने आणि मथूर ते सुद्धा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांचे माने आणि मथूर हे सुद्धा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकर ठरले